काल वीस जुलैला आमच्या कॉलेजचा रौप्य महोत्सव होता, म्हणजे कॉलेजला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल सर्व आजी माजी जे कर्मचारी, अधिकारी, शिक्षक वगैरे होते, प्रिन्सिपल होते, त्या सर्वांना बोलवलं होतं. आणि म्हणून कार्यक्रम असल्या कारणाने तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली तरी पण मी कोणाचाही फोन घेऊ शकलो नाही, कोणाच्याही व्हॉट्सॲप मेसेजला मी रिप्लाय करू शकलो नाही. ॲक्च्युली तुम्ही सर्वांनी ग्रुपमध्ये खूप सारे मेसेजेस टाकले. अगदी सोपं आहे. ती जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे ती ओपन करायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर ते तीन हजार प्लस पेजेस आहेत. जर तुम्हाला ओपन करायची असेल तिथं ओपन करायचं, त्याच्यामध्ये सर्चमध्ये जायचं आणि तुमचा डी एन नंबर शोधायचा. आणि जर का त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट काम संपलं. आता काय करायचं आहे, सर्वांनी आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि लॉग इनमध्ये पण तुम्हाला तुमचं मेरिट नंबर वगैरे सगळं दिसतं. फक्त तुम्ही तुमचा डी एन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून पण ऑनलाईन जी लिंक आहे मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ती लिंक पण, त्याच्यामध्ये पण तुम्ही तुमचा डी एन नंबर टाकला आणि डेट ऑफ बर्थ टाकली तर तुमचा मेरिट नंबर तुम्हाला दिसतो. आता मेरिट नंबरविषयी काही डाऊट्स तुमच्या मनामध्ये आहेत, जे तुमचे प्रश्न मला आलेत व्हॉट्सॲप ग्रुपवर, त्याच्यावरनं सांगतो की स्टेट लेवलची मेरिट लिस्ट आहे, होम डिस्ट्रिक्टची मेरिट लिस्ट नंबर आहे, ऑल इंडिया लेवलला मेरिट लिस्ट नंबर आहे किंवा जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांसाठीचा मेरिट नंबर आहे. मग ही वेगवेगळे मेरिट नंबर आहेत. तर तुमची कॅटेगरी जी आहे S C, S T, O B C, त्या कॅटेगरीचा होम डिस्ट्रिक्ट मेरिट नंबर हा वेगळा असणार, स्टेट लेवल मेरिट नंबर हा वेगळा असणार. त्याच्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. आणि तुम्हाला जो प्रश्न पडला आहे मग कोणत्या मेरिट लिस्टवर आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये मला ऑप्शन फॉर्म भरता येईल आणि मग कोणती जागा मला मिळेल, तुम्ही याचा विचार करायचा नाही आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर फक्त आणि फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे की तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक आहे का. मिस्टेक कोणत्या कोणत्या, तुमचे मार्क्स बरोबर आहेत का, तुमची कॅटेगरी बरोबर आहे का, तुमचं जेंडर मेल फिमेल ते बरोबर आहे का, तुमचा होम डिस्ट्रिक्ट म्हणजे ज्या डिस्ट्रिक्टमधनं तुम्ही दहावी केलेली आहे ती बरोबर आहे का, तुमच्या नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, या गोष्टी फक्त तुम्ही चेक करायच्या आहे. आणि या सर्व गोष्टी जर बरोबर असेल ना तर शांत राहायचं, काहीच करायचं नाही. परंतु या मी सांगितलेल्या गोष्टींपैकी जर एकही मिस्टेक असेल कुठेतरी तर तुम्ही सुविधा केंद्र म्हणजेच एफ सी सेंटर म्हणजेच कॉलेजमध्ये येऊन तात्काळ त्याच्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. मग बदल करण्यासाठी काय करायचं आहे, दोन गोष्टी तुम्ही करू शकता. एक तर तुम्ही ई स्क्रुटिनी केली असेल आणि तुम्ही कॉलेजच्या खूप लांब राहत असाल तर तुम्ही सबमिट ग्रीवन्स करायचा आहे. आता सबमिट ग्रीवन्स कुठे असतो, तर तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि लेफ्ट साईडला एक मेनू आहे सबमिट ग्रीवन्स, या सबमिट ग्रीवन्समध्ये जायचं.
सबमिट ग्रीवन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ॲरो दिसेल. त्या ॲरोमध्ये खूप सारे पॉईंट्स आहेत. तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे का तुम्हाला ई डब्ल्यू एस अपलोड करायचं आहे, S E B C upload करायचं आहे, उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे टी एफ डब्ल्यू एससाठी, या सर्व पॉईंट्स तिथे आहे. तो पॉईंट्स फक्त क्लिक करायचा आहे आणि खाली जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये लिहायचं आहे, प्युअर मराठीत लिहिलं तरी चालेल, की तुम्हाला कोणता डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. काही वेळेस तुम्हाला दो एक किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतील तर त्या बॉक्सच्या खाली तुम्हाला ते सर्व पी डी एफ फाईल करून त्याचं अपलोड करायचं आहे, जेणेकरून जेव्हा तुमचा हा ग्रीवन्स आमच्याकडे येईल त्यावेळेस आम्ही चेक करू की तुम तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीची कमतरता आहे आणि तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे आणि मग तो आम्ही अप्रूव्ह करू. तो अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला परत मेसेज येईल की तुमचा ग्रीवन्स अप्रूव्ह झालेला आहे, आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे तो तुमचा फॉर्म अनलॉक झालेला आहे, ते तुम्ही अपलोड करायचे आहे आणि पुन्हा ई स्क्रुटिनीसाठी सेंड करायचं आहे. तुम्ही जर पुन्हा ई स्क्रुटिनीसाठी सेंड नाही केला तर तो फॉर्म आमच्याकडे येणार नाही आणि चेंजेस होणार नाही. लक्षात ठेवा, तेवीस जुलैनंतर कोणतेही चेंजेस होणार नाहीत तुमच्या फॉर्ममध्ये, कॅटेगरीमध्ये किंवा नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे किंवा कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, काहीच होणार नाही. त्यावेळेस सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि समजा ऑनलाईन सबमिट ग्रीवन्समध्ये तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर एक दिवस तुमचा इन्व्हेस्ट करा, सरळ कॉलेजला या उद्या किंवा परवा आणि ते चेंजेस करून घ्या. येताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत असले पाहिजे तरच तरच ते भेटणार आहे. लक्षात येते? ही झाली एक पद्धत. आणि दुसरी पद्धत, जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल, ज्या सुविधा केंद्रात तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केलेली आहे त्या सुविधा केंद्रात जायचं आहे, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत ते अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर तुमची जेवढी डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत त्या सर्व डॉक्युमेंटवर तिथल्या सुविधा केंद्राचा म्हणजेच एफ सी सेंटरचा शिक्का घ्यायचा आहे, तिथल्या अधिकाऱ्याची सही घ्यायची आहे आणि ते चेंजेस करून तुम्ही परत यायचं आहे. लक्षात घ्या, चेंजेस केल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म मिळेल, तुमच्या फॉर्मची जी रिसिप्ट मिळेल त्याच्यावर सगळे चेंजेस बघून घ्यायचे की O B C to O B C झालेला आहे, S C to S C झालेला आहे, ई डब्ल्यू एस एस झालेला आहे, T F W S S झालेला आहे. या सर्व गोष्टी चेक करून घ्या. बघा, तेवीस जुलैनंतर तुम्हाला चान्स नाही. त्यामुळे सर्वांना मी आत्ताच आवाहन करतो आहे की उद्या किंवा परवा शक्य झालं तर कॉलेजला या, समजत नसेल तर सरळ कॉलेजला निघून या किंवा जिथे तुमचा फॉर्म तुम्ही कन्फर्म केलेला आहे तिथे निघून या पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्सने. पाऊस बघा, जर जास्त असेल तर तेवीस तारीख शेवटची आहे, काळजी करू नका. परंतु जर का समजत नसेल तर तुम्ही नक्कीच सुविधा केंद्राला भेट द्या. सबमिट ग्रीवन्स करता आला फार बेटर, नाही करता आला कॉलेजला यायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर का काही तुम्हाला अडचण असेल किंवा डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. यानंतर फिजिकल स्क्रुटिनी, ई स्क्रुटिनी केलेल्या सर्वांना पुन्हा सांगतो, तेवीस जुलैनंतर काहीही चेंजेस होणार नाहीत. Good luck.